कुली कुली
तनू असं हां कोली.
हा मारला.
सोम्या माझा बाय अरे मरता.
आणि गल्लीतली पोरं असं बघा इथं हे करायल्यात, चिन्नि दांडू खेळाल्यात.
आ, चला.
ठेंग
लावडे वाकलाय.
काय संबंध
कुठे ठेवला? इथं ठेवला यो.
आणि आणि अशा तऱ्हेने वरद आउट केलाय.
सोमात
आता सोमनाथ.
आय मारता कुठं थांबले मारता थांबले.
अरे काय मरता कुले पुढे गाडी पुढे घे गाडी कांडे घे पुढे थांब
कुली कुली.
आणि
लावलाय.
आय कुठे लावडा जागी
ए, खेळू दे खेळू दे खेळू दे हा, गप बस.
बशील असं. ए सिनेमे बसत नाही बा. हा किती घालू सांग? घालू का?
कोलीचा डाव आहे वरद.
आई गं. मारणार आहे पहिला. पहिला तूच मारायचं. मग तुला म्हणायलाच नाही. काय करू काय?
ए मारा
वराज्य बाय. मग तू पण म्हणलास मी पण देणार नाही.
ए मार रे.
वराज्य स्वतः
अशा पद्धतीने हे झालंय. आणि हे आले बघा, अबल मारल्यात, अबल अबल मारल्यात.
आवाज आहे.
घसपटी आहे बाळा. घसपटी आहे.
हा, घ्या. काय पण असू दे आता. हा आम्ही मग घसपटी म्हणणार काय पण असू दे.
ए बाबा खेळ बाबा. खेळ खेळ. कुठलं काय घसते मला पण तसं दिलतास आणि.
खेळ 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 हाय की आम्ही पण करणार.
हा, कर कर इंग्लिश मी कर.
खेळ.
हा बोला आता. बापरे बापरे. हा काय सांगायचं?
काय सुचला माहित नाही. पाय डायरेक्ट मारला मी.
बोलवायचं. कुली काय? कुली हा कुली हा कुली हा कुली हा कुली हा कुली कुली भाऊ कुली.
अ, जरा उठा. सोम्या पाय काढ की काय
वा सोना पायगाड कुली.
असं कुठली कुली आली हल.
आ, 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 या एवढा.
दाखवतो आपण.
कुली काय?
कुणी
कुठे गेली चिनी? हा, टँक घालणार आहे तेवढे.
नाही नाही नाही
अरे नाही बा.
एवढं ताट आलाय.
एक पण आउट करायला ना वरदला आणि सोमनाथला तनुज.
आवाज तू बोल.
आणि डबल मारलंय तनून.
तुला का नाही? शाळेत चिन्ह झाली की मारता काल देवाला किती
तर तनुजने डबल करून चाळीस चिन्ह मागितल्यात.
खेळ खेळ.
थांब की सांगतो.
तर परत आणि वरद तनुज खेळतोय.
हा, थांब, थांब, थांब.
ए, थांब रे वरद.
माझं बस खेळ.
मगाशी पण ठेकाणं दिला नाही, सूट.
मरता मी दोन वेळा मारणार बघ.
आणि सोमनाथ पळत पळत येऊन आता ढेंग घालणार आहे लांबनं येऊन. एक दोन तीन चार आणि ही ढेंग बसलेली आहे गदीत.
चांगलं बसलं का तर लय चढ नको.
गदीत ते गदीत बसले की ढेंग.
कसल्या की
मग आता आणि परत आउट केलेला आहे सोमनाथनं तनुजला. तनुजचा मूड हाफ झालेला आहे, तनुजचा मूड हे झाला आहे.
काय नाही तू मागव मग सोडा.
कुणी कुणी
आणि सोमनाथनं चिन्नी लांब कोलवल्या
काय तुला माहित आहे?
आणि वरद लांबनं सोमनाथच्या दांड्या उखळलेल्या आहेत. वरद हा नेमगंडू आहे आणि लांबनं वरदनं दांड्या उडवल्या सोमनाथच्या. आणि सोमनाथ आता खे खेळतोय, मारतोय चिन्नीला, दांडूला चिन्नी, त्याचे काय लागलेलं नाही,
गणपतीचा
हा म्हणजे आहे.
माझ्याचा हाताला लागले.
अबल नाही.
हा, काय केलं बस?
वरद जरा आरडून दादारी करतोय पोरासनी, तब्येतीने दांडगा असल्यामुळं.
की बा हा किती पैसा
पंचवीस दांडू घाल.
घालणार
बाई आणि हवा गेले यातलं कमी आलं.
वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस तारीख आहे.
असं असं
आणि वरदनं पंचवीस दांडू मागितलं तर वरदच्या पंचवीस दांडू का बसले नाहीत.
क्या आता तुझं बघतो.
आणखी एक एंड आहे बाई, एंड आहे.
इथं थांब, इथं थांब, मी इथं थांबतो.
पंखा वाकले बघ सायकलचं.
कोणी
कुणी काय
आपलं सायकल घेतो म्हणा का काय सायकल
लवड्या तण्या तू दाखवतो मी.
आणि इकडे आमचे आजोबा सायकल चालवतात, सायकल आत न्यायला लागल्यात आजोबा, रेंजर सायकल चालवायला लागल्यात.
आवाज का बघ
आणि आजोबा बघा रेंजर सायकल चालवणार आहेत अशा तऱ्हेनं रेंजर सायकल आजोबा चालवत आहेत. आणि तिकडं वरद खेळतोय,
सत्तर चिन्या
फक्त चिन्ह काय मला मग पुढे
वरद परत खेळतोय. हे हळू हळू काय. आणि आता सोम तनुज मारणार आहे दांडूला. आणि अशा तऱ्हेने काही चिन्नी काय लागली नाही दांडूला, तर वरद खेळतोय.
गणपतीचा आहे. सर्वांनी बघून घ्या गणपतीचा.
आबल मारलाय तनुज वरदनं,
हा बच्चा
तोंड बघ.
दुसरी चिन्नी घेतलाय
आपल्या कशी
काय नाही ग गणपतीचं काय संबंध आहे?
काय ग गणपतीचा महादेवचा
आणि शॉट मारलाय वीस.
वीस घाल दांडू
घालणार.
ए बसत नाही तरी घे.
थांबाव
आणि हे वीस बारीक सारीक काय धरलोच नाही.
कोणी
कुणी
वरद लई उशीर झाला खेळायला लागलाय आणि तनुज नेम धरलाय बहुतेक. बघू आता काय होते. थोडक्यात वाचलं आणि मला बडवलं इकडं. डबल केलाय वरदनं, डबल चिन्नीला डबल केलाय. हे तिकडे मार की, तिकडे तिकडे येते.
हा तिकडे येत नाही. बाबा
तू डावरायच तिकडंच पाहिजे.
घे घे, आम्ही काय म्हणले तुला? तुला काय माहिती जॉबर कसं झाले? हा हा सांग एन टाइम सांगा. हा हा.
नाही, तिथनंच मारला.
आणि कधी पाय लागला ताट नको तू. हा
पाय लागले का?
वरद म्हणतोय ताटू नको तुलाही.
हवा कमी व्हायला लागली.
मी रे तनुज.
काय काय मी परवाच पैसे दिले.
हा, ह्यो कसं शेवटी राहिली. हा
हे दोन कसं नाही.
इथं थांब की तू.
सोम्या तू मार. हा हा, मी मारणार सोम्या, मगाशी दोन वेळा मारलाय. घे एकदा गप्पा आणि एकदा.
हळू मारतो बोल.
पाच तांडू गटरीत गेलेले चिन्नी.
पंचवीस चिन्ह.
घे. ए, घेऊ दे.
त्याने डबल केलतास.
बर.
आणि गटरीतनं चिन्नी काढून वरद तनून पंचवीस मागितल्या चिन्न्या. आणि परत ए मागं जा की जरा.
देवाला ऐंशी झाली बघ. अ, नव्वद झाली, नव्वद.
घे घे.
हम्म.
सोम्या आता पण माझा आहे पोलीस.
पण दोनदा मारणार नव्हतं.
काय बाबा, तू पहिला मारलास नंतर ठेंग घातलास. ठेंग घातलास काय? रड नको.
ठेंगचं पण धरायचं.
मग अ, काय असं असं काय रडतो? आम्ही पण ठेंग घालतो की.
काय मर्दानो, आता वरद शेट मारणार आहेत तिकडनं. आणि काय आई शपथ म्हणल्यात नुसता खरं काय लागणच. आबाज गेलं.
तू बोल, कुठे गेलं?
हा
आणि चाई चिन्या.
घालणार.
ती बच्ची गो.
हम्म.
नाही वरण घालायचं.
हा हा घालणार की, एन टाइम घालणार.
पंचवीस का?
ठीक आहे.
किती झालं सांग काय? एकशे वीस झालं.
तुला ऐकू नाही.
सोमनाथनं चिन्नी धरला मित्रांनो. थांब म्हणताना पोरं ऐकली नाहीत.
कुले कुले.
गांडीतनं खेळायला सोमनाथ.
ए, काय लावड्याचे.
हा, अच्छी हाय.
आवाजचे हाय.
तिथे एकदा तिथनं पाय ठेवून आणि इकडं आला.
बघ की, हा, राहू दे घे.
हे सर तन्या.
हा, घालणार पाच दे, पाच घाल.
घालणार का?
घालणार दे.
घाल.
एक, दोन, तीन.
घे.
आणि सोमनाथनं पाच दांडू मागितलं तर ए मागरून रे.
काय सन्या मागव तू.
ए जर मागं राहिला कॅच येते रे.
काय मी ठेंग घालणार.
ठेंगाला ठेंगाल का?
मी घालतो.
काय कर होईल.
आणि वरद लांब नेऊन ढेंग घालणार
हा, तिला असतंय.
आणि वर तनू लांब नेऊन ढेंग घालणार आणि तनुज ढेंग बसलेले आहे गदीत.
दांडू जरा हे झाले वाटतं पडतं.
हे आहे की बरोबर. एक हाताचा डाव गेलाय, गांडीतल्या हाताचा डाव गेलाय.
थांब रे.
आमच्या गल्लीत तिथं गाड्यांची वर्दळ जरा जास्त असते. मार. आणि अशा तऱ्हेने तनुन सोमनाथला क्लीन बोल्ड केलाय दांडू चिन्नी मारून. आता परत बारी आहे वरद.
कोली कोली रे कोली कोली पडत दांडू.
आणि तनुजनं कॅच धरलाय. आता तनुजच्या गांडीतल्या हाताचा डाव आलाय. आबाच तनुजनं गाडी काडी घेतल्या.
नाही तू बल.
एवढं का वाढा काय केलं काय गल्लीत कोण डबल काय घेऊ दे का बस.
एकशे पन्नास.
करून तीस दा दांडू घेतलं चिन्ह्या डबल करून. आणि आता वरद मारतोय.
आयुष्य.
डबल रे.
नाही नाही. ओय, काय आम्ही आहे काय केलं?
अरे थांब की. पाच घाल.
आता सोमनाथ काय करतोय बघूया. सोमनाथला नेमच नाही, एक पण एकदा पण आउट केला नाही सोमनाथ. आणि तनुज गांडीतल्या हाताचा सारखं वापर करताना एक पण गेला आणि हम्म.
वासेच बघा.
हाय बघ, पाच घाल घालणार.
घालणार. नीट घाल रे. एक, दोन.
पाच नाही बसलं.
नाही बसलं, थोडक्यात वाचला तनुज. मित्रांनो, आता व्हिडिओ थांबवतो इथं, खूप मोठा व्हिडिओ झाला आहे.
कुली कुली गेंडा कनक कनक गेंडा कनक कनक. ए लागलं रे गेंडा कनक कनक.
तर मित्रांनो, लहान पोरं चिन्नी दांडूचा खेळ खेळताना खेळत्याला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
आबाजी कर.
सोमनाथ आलाय बघा इथं आमच्याकडं.
पायाला लागले दांडू.
सोमनाथ आलाय.
काय काय गस्पे आहे गस्पे आहे.
सोमनाथ उनके आहे, सोमनाथ तारंबळे.
हा, आम्ही पण का.
याचा नियमच नाही अजिबात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण बघा, आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.